जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वासना मात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन. जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण. जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण. तीस एप्रिल. जोवर धरिली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास. जोवर धरिली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास. परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती. परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती. जग विषयाकार राहिले तेथे प्रेम केले ते घातासी आले. विषयी एक जीव झालो जाण, सुटता न सुटे आपण जाण. विषयी एक जीव झालो जाण, सुटता न सुटे आपण जाण. मान अपमान जगाचे सुख दुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण. अभिमानात परमात्म्याचे विस्मरण, अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण. सुख दुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती. सुख दुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती. आत्मनिश्चय बाणल्या वाचून माया न हटे न सुटे जाण. आत्मनिश्चय बाणल्या वाचून माया न हटे सुटे जाण. आता करी शूर मन, मायेसी हटवावे आपण. जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच उरले. जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच उरले. एकच वस्तूची ओळख जाण पूर्ण होते समाधान. ज्याच्यात मानावे मी सुख त्याच्यातच उद्भवते दुःख. नराचा होय नारायण जर न चुकला मार्ग जाण. जेथे ठेवावी आस त्याचे बनावे लागते दास. जेथे ठेवावी आस त्याचे बनावे लागते दास. देह तो पंचभूतांचा त्याचा भरवसा न मानावा फारसा. मी तुम्हास सांगतो हित दृश्यात न ठेवावे चित्त. मी तुम्हास सांगतो हित दृश्यात न ठेवावे चित्त. दृश्य वस्तू नाशिवंत असते, भगवत कृपेने समाधान येते.
दृश्य वस्तू नाशिवंत असते, भगवत कृपेने समाधान येते. परिस्थिती नसे बंधनास कारण, असे आपलेच मनाची ठेवण. परिस्थिती नसे बंधनास कारण, असे आपलेच मनाची ठेवण. देवास पहावे ज्या रीतीने, तसाच तो आपणास दिसतो जाण. विषयाचा नाही झाला जोवर त्याग, तोवर रामसेवा नाही घडत सांग. विषयाचा नाही झाला जोवर त्याग, तोवर रामसेवा नाही घडत सांग. आपले प्रेमयुक्त चाले धणी, त्यासी म्हणती ब्रह्मज्ञानी. द्रव्यदारावर्जित जाण ही खरी संताची खूण. द्रव्यदारावर्जित जाण ही खरी संताची खूण. सृष्टी पहावी भगवदाकारी, प्रेम ठेवील त्याचे वरी, त्याला नाही दुसरी सरी. आल्या गेल्यास द्यावे अन्नदान, मुखाने भगवंताचे नाम. आल्या गेल्यास द्यावे अन्नदान, मुखाने भगवंताचे नाम. हृदयात रामाची प्रीती, यासच थोर म्हणती जीवन मुक्ती. न धरावी जगाची आस, तोच होऊ पाहे रामदास. न धरावी जगाची आस, तोच होऊ पाहे रामदास. नामात संत नामी भगवंत. नामात संत नामी भगवंत. वृत्ती राखावी अत्यंत शांत, हेच संताचे मुख्य लक्षण जाण. वृत्ती राखावी अत्यंत शांत, हेच संताचे मुख्य लक्षण जाण. जेथे भगवंताचे नाम स्मरण, तेथे सर्व संतांचे ठाण. जेथे भगवंताचे नाम स्मरण, तेथे सर्व संतांचे ठाण. अगरबत्ती जळून गेली, परी सुवासाने राहिली. तैसी रामाचरणी झाले जे लीन, तेच खरे जिवंत जाण. संतचरणी झाला लीन, त्याला भाग्यास नाही दुजे उणे. संतचरणी झाला लीन, त्याला भाग्यास नाही दुजे उणे. संताची संगती भगवन नामाने साधते. देहासकट माझा प्रपंच, रामा केला तुला अर्पण. देहासकट माझा प्रपंच, रामा केला तुला अर्पण. ऐसे वाटत जावे चित्ती, कृपा करील रघुपती. ऐसे वाटत जावे चित्ती, कृपा करील रघुपती.
समाधी पाहता समाधान होते, तनु कष्टवी त्यास आनंद देते. मनी भाविता कामना पूर्ण होती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्यशरीर.
महादोषांचे गिरिवर रामनामे नासती. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.